हाय शेतकरी मित्रांनो, माझा व्हिडिओ तुमच्या प पर्यंत आला असेल तर लाईक कमेंट करा. व्हिडिओ पूर्ण दाखवेल तुम्हाला. मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती, मेरे देश की धरती. हे बघा गहू आमचा कसा गहू आहे, कसं दिसतोय तुम्हाला आमच्या शेतकरी राजांचा गहू. तर शेतकरी मित्रांनो, लाईक कमेंट जरूर करा. आमचा गहू सांगा कसा वाटतो तुम्हाला. हे बघा, स्पेशल तुमच्यासाठी काढलेला आहे. लाईक कमेंट शेअर करा शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण बघा. नव्हतं मिळत पोटाला, नव्हतं मिळत पोटाला पोटभर खायला, आज सुखाचा घास खातो भीमा तुझ्या जन्मामुळे. बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादाने आमच्या शेतामध्ये किती भारी गहू आलेला आहे. हे पहा, किती मोठा गहू आहे बघा. कसं वाटतं गहू तुम्हाला? लाईक कमेंट शेअर जरूर करा. पाठीमागे मक्का आहे, तर व्हिडिओ तुमच्यापर्यंत जरूर पोहोचला असेल. तर बघा गहू कसं वाटतो. हाय, हे बघा झोका बी खेळतोय त्याच्यामध्ये, झोका खेळतोय तो. चला शेतकरी मित्रांनो, तुम्ही काही झोका खेळाल मुलांनो? लोक म्हणते हरभऱ्याचं झाडावर चांगा त्या, आज तुम्हाला गावाचं झाड चांगते बा. या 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 काय का या. चला हे बघ, झोका खेळतो मी गाव गावावर गहू गहू. हे बघा, लोक म्हणते हरभऱ्याचं झाडावर चांगलं, मी तुम्हाला गावाचं झाडावर चांगले बा. गिडी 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 गिडी. किती भारी, किती मस्त वाटतंय हे बघ.